हॅलो मैत्रिणीनो, आपण आलो आहोत आज फुलगोबीच्या शेतामध्ये आणि सुंदर फुलगोबीच्या शेतात किती छान वाटतंय ना, किती छान हिरवीगार पानं आणि मधोमध तयार होत असलेलं पांढरं फुलगोबीचं फूल पाहायला किती सुंदर दिसतंय ना. आज आपण या पिकाविषयी पण थोडं जवळून जाणून घेऊया बरं का. इथं तुम्ही पाहू शकता फुलगोबीची रोपं रांगोळी करून लावली आहेत. साधारण 1 ते 1.5 फूट अंतर ठेवून ही रोपं लावली जातात. जमीनचा प्रकार ही खूप महत्त्वाचा असतो बरं का. मध्यम ते काळी जमीन या पिकासाठी खूप उत्तम मानली जाते. आणि किती छान शेत दिसतंय बघा हे. आणि हे शेत एवढं पिकवायला पण शेतकऱ्याला किती मेहनत लागते बघा. फुलगोबी दिसायला जरी छान वाटत असली तरी त्यामागं खूप मेहनत असते. योग्य खत, योग्य वेळी पाणी, वेळोवेळी औषधं हे सगळं शेतकरी मित्रांना करावंच लागतं. आणि ते न केल्यास या पिकाला कीड पण लागू शकते बरं का मैत्रिणींनो. आणि खर्च आणि नफा या बाबतीतच बोलायचं झालं तर आता प्रश्न पडेल की या पिकाला खर्च किती येतोय. साधारण बियाणे, खत, मजुरी आणि औषधं धरून एका एकरासाठी 30 ते 35 हजारांच्या आसपास खर्च नक्कीच होत असेल बरं का. पण जर पीक चांगलं आलं आणि बाजारभाव योग्य मिळाला तर शेतकरी मित्रांना चांगला नफा होऊ शकतो बरं का. आणि बाजारपेठेच्याच बाबतीत बोलायचं झालं तर हॉटेलमध्ये कोबी मंचुरियन ही रेसिपी खूप प्रसिद्ध आहे बरं का. त्याच्यामध्ये पण ह्याचा वापर केला जातो. किंवा घरी स्वयंपाक करताना सणासुदीच्या वेळी पण याला मागणी असते. पण दर मात्र कायम बदलत राहतो बरं का. कधी 10 रुपये किलो मिळते तर कधी 30 रुपये किलोने मिळते. त्याच्यामुळे मिळणारा नफा हे कमी जास्त असतो बरं का मैत्रिणींनो. आणि बोलायचं झालं तर हे पीक पाहताना एक गोष्ट लक्षात नक्की येते बरं का, मेहनत आणि संयम केल्याशिवाय शेतातून सोनं निघत नाही. चला आपण शेतकरी मित्रांच्या मेहनतीला खरंच सलाम करूया आणि मेहनतीचा सन्मान पण करूया आणि स्थानिक उत्पादनाला जास्त प्राधान्य देऊया. आणि तुम्हाला या व्हिडिओला बघून काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चला गप्पा मारा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.